भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या नीता बाबाराव बांगर यांनी भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांच्या उपस्थितीत हिंगोली नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. हिंगोली नगर परिषद निवडणुकीबाबत राजकारण तापले आहे. हिंगोली नगर परिषद निवडणुकीसाठी युती करण्याबाबत फक्त महाविकास आघाडीने युती केली आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना किंवा भारतीय जनता पक्षाशी युती करण्याऐवजी स्वबळावर वेगवेगळे उमेदवार उभे केले आहेत. माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर यांच्या पत्नी नीता बांगर यांनी भारतीय जनता पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी भाजप आमदार तानाजी मुटकुळे, माजी आमदार गजानन घुगे आणि माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
हिंगोली शहराच्या नगराध्यक्षपदाची आता ही निवडणूक होऊ घातलेली आहे. आरक्षण हे महिलासाठी राखीव आहे आणि मी 2016ला या हिंगोली नगर परिषदेमध्ये थेट नगराध्यक्षाची निवडणूक लढलो होतो आणि हिंगोलीच्या जनतेने मला भरघोस मताने निवडून दिलं होतं. 5 वर्ष या हिंगोली शहराचा मी विकास केलेला आहे. तर विकास सांगत बसला तर बराच काही माझ्याकडे आहे सांगण्यासारखं विकासामध्ये, पण विकास आता जनतेला माहिती विकास केलेला आहे. माझी पत्नी सौ नीता बाबाराव बांगर त्या आता नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहे आणि त्या गेल्या 15 वर्षापासून या हिंगोली नगर परिषदेच्या सदस्य आहेत. त्यांनी नगर परिषदेचा 15 वर्ष कार्यकाळ बघितलेला आहे नगर परिषदेचा.
तपासणी करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना सूचना आहे,
आणि आता मी या हिंगोली जनतेला एकच आवाहन करणार
हे 16 मुद्द्यांचंच घ्या त्यांच्याकडनं त्याशिवाय तपासणी करून पाठवू नका.
की आता जो विकास झाला, आणखीन विकास हिंगोलीचा करायचा राहिलेला हिंगोली शहराचा, तो विकास नक्कीच आमच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करू.
बाहेरचे कर्मचारी 16 मुद्द्यांचा अफिडेव्हिट असलेलं तरच ऑफलाईन.
जर आपण हिंगोली शहरवासी आणि माझे मायबाप जनतेने पुन्हा संधी दिल्यास या हिंगोलीचा शहराचा पुन्हा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही करू. तर आपल्याला सांगायची कामं झाली, आम्ही मोठमोठी कामं, जसं आम्ही आता जलेश्वर तलावाचं काम हाती घेतलं, ते आम्ही पूर्ण केलं. आज हिंगोली शहराची पाणी पुरवठ्याची जी टंचाई होऊ लागली, ती टंचाई लक्षात घेता 86 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना नवीन मंजूर करून घेतली. तिचंही आज काम चालू झालेलं आहे. आता तुम्हाला आज फोटो येतील नाहीत, उद्या फोटो येतील. त्यांचं पूर्ण काम जोरात चालू झालेलं आहे. येत्या मार्च एप्रिलमध्ये लोकांना हिंगोली शहरांना पाणी पुरवठा होईल. एक दिवस आड करून रोज हिंगोली शहराला पाणी पुरवठा होणार आहे. मी ज्यावेळेस होतो त्यावेळेस 20 गाड्या मी बसला बसला स्वच्छ सर्वेक्षणासाठी मी 20 गाड्या स्वच्छतेसाठी विकत घेतल्या होत्या आणि पुन्हा 20 गाड्या मागवल्या होत्या. 40 गाड्या या हिंगोली नगरपालिकेला मागवल्या होत्या. स्वच्छ सर्वेक्षणमध्ये 3 कोटी पहिल्या वेळेस शासनाचा पुरस्कार प्राप्त केलेला माणूस मी. त्याच्यानंतर दुसरा पुरस्कार मला स्वच्छ सर्वेक्षणमध्ये पुन्हा मिळाला आणि वसुंधरा माझीमध्ये 5 कोटी रुपये या हिंगोली नगरपालिकेला आम्हाला मिळाले. असे 11 कोटी रुपये नगर परिषदेच्या इतिहासामध्ये पहिली वेळेस या हिंगोली नगर परिषदेला 11 कोटी रुपये हे महाराष्ट्र शासनाचं बक्षीस मिळालेलं आहे.
तुमच्यावर शिवाजी म्हणा आता आरोप केला की हे सर्व.
मला एक सांगा, जे आज काम बघत आहात तुम्ही, मी उभारलेली कामं माझ्या काळातली आज बी जिवंत आहे. आपण जाऊन सर्वे करू शकता. तुम्ही एखादं काम दाखवा की हे काम खराब झालं म्हणून. मला 8 वर्ष झाली हे कामं करून, 7-8 वर्ष झाली. एखादं काम सांगा, अहो एखाद्या रस्त्याला सांगा हो खड्डा पडला म्हणून. माझी ती नीतिमत्ता नाही आहे. मी एक प्रामाणिक माणूस आहे. आम्ही इमानदारीने काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भ्रष्टाचार करण्याचा आमचा संबंधच नाही. कारण मी या हिंगोलीच्या नगराध्यक्षपदी बसल्याच्या नंतर एखाद्या तरी 5 वर्षात एखाद्यानं तरी माझ्यावर आरोप केला का की मी भ्रष्टाचार केला म्हणून, काही काम बोगस केलं म्हणून? अरे जाऊन पहा म्हणा उघड्या डोळ्यांनी, ती कामं जिती आहेत की नाही. तुमच्यासारखं नाही, आज काम केलं दुसरे 6 महिन्याला पुन्हा इकून अब्दुल सत्तार आणि तिकून कादर सत्तार घेतलं उचलून बिल, असं आम्ही कधीच केलं नाही.
बाहेरच्या पॅसेजमध्ये पण जे उमेदवार सोडून असतील त्यांना बाहेर काढा सर.
कामं केली आज बी जिवंत आहेत. रस्ते बघून घ्या म्हणा, 8 वर्ष झाले.
शेवटचे 45 मिनिटं राहिले. बाहेरच्या पॅसेजमध्ये जरी उमेदवार हे करतात बनसोडे साहेब, एक राऊंड मारा, सगळ्यांना बाहेर काढा ज्यांच्या हातात अर्ज आहे त्यांना
आणि आता आपल्या माहितीसाठी सांगालो, तिसरा टप्पा आणखीन 77 कोटी रुपयाचा रस्त्या प्रोजेक्ट ज्या गल्ल्या बोळ्या राहिल्याचा, त्याच्यासाठी 77 कोटी रुपयाचा एक प्रस्ताव आम्ही महाराष्ट्र शासनाकडे दाखल केला आहे.
आणि बाहेरच्या गेटमध्ये पण कोणाला आतमध्ये सोडू नका. ज्यांच्याकडे त्यांना उमेदवारी अर्ज भरायचे त्यांना.
आणि एक 57 कोटी रुपयाचं व्यापारी संकुलन, आपला जो नाट्यगृह आहे त्यामध्ये व्यापारी संकुलनाचा 57 कोटी रुपयाचा प्रस्ताव आम्ही शासनाकडे पाठवलेला आहे. आणि ते लवकरच आता आदरणीय आमची ही हिंगोलीची जनता ज्यावेळेस मला नगराध्यक्ष करेल, एका महिन्याच्या आत ते मंजूर करून आणण्याचा हिंगोलीकरांना शब्द देतो.